आज आपण दोंडाईचा शहराच्या राजकारणातील एका ऐतिहासिक टप्प्याबद्दल बोलणार आहोत. दोंडाईचा नगरपालिकेच्या राजकारणात भारतीय जनता पक्षाने आपले निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. केवळ निवडणुका जिंकणे नव्हे, तर सर्वसंमतीने पदे मिळवणे ही एक मोठी राजकीय किमया मानली जात आहे. दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी दोंडाईच्या नगरपालिकेच्या सभागृहात जे घडले त्याने शहराच्या विकासाला एक नवी दिशा दिली आहे. प्रभाग क्रमांक 9 ब मधून बिनविरोध निवडून आलेले Vijay Jijabrao Patil यांची आता उपनगराध्यक्षपदी देखील बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीसोबतच स्वीकृत नगरसेवक आणि सभागृह नेते पदाची प्रक्रिया कशी पार पडली हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Dhule जिल्ह्यातील दोंडाईचा नगरपालिकेच्या सभागृहात 15 जानेवारी गुरुवारी दुपारी 1:30 एका विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेचे अध्यक्षस्थान नगराध्यक्ष नयन कुंवर रावल यांनी भूषवले. या महत्त्वाच्या निवडीच्या वेळी मुख्य प्रशासकीय अधिकारी म्हणून मुख्याधिकारी देवेंद्र सिंग परदेशी यांची प्रमुख उपस्थिती होती. निवडणूक प्रक्रिया अत्यंत पारदर्शक आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या विशेष सभेत काही महत्त्वाच्या पदांची घोषणा करण्यात आली. चला थोडं सविस्तर बघूया. सर्वप्रथम उपनगराध्यक्ष Vijay Jijabrao Patil यांची या प्रतिष्ठेच्या पदावर बिनविरोध निवड करण्यात आली. प्रभाग 9 ब मधून त्यांनी आधीच लोकांचा विश्वास संपादन केला होता. मग सभागृह नेते निखिल कुमार जाधव यांची सभागृह नेते म्हणून वर्णी लागली आहे. जाधव हे देखील प्रभाग 9 ब मधून बिनविरोध निवडून आलेले नगरसेवक आहेत. त्यांचा तृतीय स्वीकृत नगरसेवक. पालिकेच्या कामकाजात अनुभवी लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी 3 स्वीकृत नगरसेवकांची निवड करण्यात आली आहे. सर्वप्रथम सुभद्रा कुमारी Jaykumar Rawal, नंतर द्वितीय पूजा नितीन खडसे, मग तृतीय रामभाऊ हिरामन माणिक. निवडीनंतर नगराध्यक्ष नयन कुंवर रावल यांनी सर्व नवनिर्वाचित सदस्यांचे अभिनंदन केले. म्हणाल्या की राज्याचे पालकमंत्री Jaykumar Rawal यांच्या नेतृत्वाखाली जनतेने केवळ व्यक्तींना नव्हे तर विकासाच्या मुद्द्याला कौल दिला आहे. संपूर्ण नगरपालिका बिनविरोध होणे ही महाराष्ट्रातील एक दुर्मिळ घटना आहे. आता आपली जबाबदारी अधिक वाढली आहे. प्रत्येक नगरसेवकाने आपापल्या प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहावे. दोंडाईचा शहराला एक आधुनिक आणि स्मार्ट सिटी बनवण्यासाठी आपल्याला एकत्रितपणे काम करायचे आहे. सभागृहात अधिकृत घोषणा होताच नगरपालिकेच्या बाहेर उपस्थित असलेल्या शेकडो कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. भारतीय जनता पक्षाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. कार्यकर्त्यांनी एकामेकांना गुलाल लावत आणि फटाके फोडून आपला आनंद व्यक्त केला. संपूर्ण शहरात आज उत्सवाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
या ऐतिहासिक क्षणी भाजप शहराध्यक्ष जितेंद्र प्रवीण महाजन, विजय मराठे, राकेश अग्रवाल, हितेंद्र महाले, चिरंजीवी चौधरी यांच्यासह सर्व नवनियुक्त नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये डॉक्टर रवींद्र देशमुख, नंबू पिंजारी, नरेंद्र गिरासे, भावना महाले, वैशाली महाजन, ललिता गिरासे, अपूर्वा चौधरी, राणी अग्रवाल, रीना कुकरेजा, सुवर्णा बागुल, शिबान रियाज शेख, अक्षय चव्हाण, सरजू भिल, जितेंद्र गिरासे, सुभाष धनगर, चतुर पाटील, मुकेश देवरे, सरलाबाई चव्हाण आदींचा सहभाग होता. या संपूर्ण प्रक्रियेत मुख्याधिकारी देवेंद्र सिंग परदेशी आणि पालिका अभियंता शिवनंदन राजपूत यांनी तांत्रिक सहकार्य करत निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडली. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे प्रशासनाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले आहे. दोंडाईचा नगरपालिकेने बिनविरोध निवडीचा जो आदर्श घालून दिला आहे, तो जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरत आहे. आता अपेक्षा आहे ती केवळ विकासाची, जी नयनकुमार रावल त्यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच पूर्ण होईल असा विश्वास नागरिकांमधून व्यक्त होत आहे. तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.